नमस्कार मित्रांनो, Priyansh Propertyमध्ये तुमच्या सगळ्यांचं परत एकदा स्वागत करत आहे. मित्रांनो, खूप साऱ्यांचे प्रश्न होते की आम्हाला रेडी टू मूव्ह फ्लॅट पाहिजे, तर मी अशीच एक प्रॉपर्टी तुम्हाला नेरळ सिटीमध्ये घेऊन आलो आहे. वॉकेबल डिस्टन्सवरती असणारी ही प्रॉपर्टी, स्टेशनपासून नियर बाय ही प्रॉपर्टी असणार आहे. मित्रांनो, तुम्ही बघू शकता इथे शॉप्ससुद्धा अवेलेबल आहेत. तुम्ही शॉप्स पण परचेस करू शकता. या शॉप्समध्ये जी प्राईज असणार आहे 25 लाखापासून तर 40 लाखापर्यंत शॉपसुद्धा अवेलेबल आहेत. तर आपण आता एंटर करतोय बिल्डिंगच्या आतमध्ये. पार्किंग एरिया तुम्ही बघू शकता. G+7चं हे स्टोरेज आहे. रेरा प्रोजेक्ट आहे. ऑल नॅशनलाइज बँकेतून इथे लोन केल्या जाईल. मित्रांनो, तुम्ही बघू शकता अतिशय सुंदर असा स्पेस आहे बिल्डिंगला आणि खूप सुंदर असं कन्स्ट्रक्शनसुद्धा आहे. आणि या बिल्डिंगमध्ये तुम्हाला भेटणार आहे G+7चं स्टोरेज प्लस 2 लिफ्ट असणार आहेत. आतमध्ये आपण आता एंटर करतो. ही असणार आहे लॉबी. मित्रांनो, हे आहे तुमचं 1 BHK flat. तर फ्लॅट तुम्ही अतिशय सुंदर असा बघू शकता. हा आहे तुमचा लिव्हिंग रूम आणि या लिव्हिंग रूममध्ये तुम्हाला एक सुंदरशी बाल्कनीसुद्धा अवेलेबल आहे आणि फ्रंटचा व्ह्यू तुम्ही बघू शकता. अतिशय सुंदर असा व्ह्यूसुद्धा तुम्हाला इथे भेटणार आहे. मित्रांनो, हे असणार आहे तुमचं फ्रंट व्ह्यू आणि हे एक हायवे टच प्रॉपर्टी आहे. हे मुरबाड हायवे आहे आणि इथून तुम्हाला स्टेशन फक्त वॉकेबल डिस्टन्सवरती असणार आहे, 7 मिनटं अंतरावर. आणि एक रोड टच प्रॉपर्टी आहे. मित्रांनो, लिव्हिंग एरिया पण तुम्ही बघू शकता, अतिशय स्पेशियस आहे. या बिल्डिंगमध्ये तुम्हाला फक्त आता फायनल टचअप बाकी आहे आणि इथे तुम्हाला अक्षय तृतीयाला पजेशनसुद्धा अवेलेबल आहे. यामध्ये तुम्हाला एक फर्निश किचनसुद्धा फ्री ऑफ कॉस्ट भेटणार आहे. मित्रांनो, इथे कुठलेही चार्जेस तुम्हाला अवेलेबल एक्स्ट्रा द्यावे लागणार नाहीत. तर या प्रोजेक्टवरती तुम्हाला 1 BHK flat 20 लाखापासून तर 24 लाखापर्यंत अवेलेबल आहेत. 2 BHK flat तुम्हाला मिळणार आहेत 28 लाखापासून तर 35 लाखापर्यंत 2 BHK flat available आहेत विथ रजिस्ट्रेशन. मित्रांनो, नो एक्स्ट्रा चार्जेस. तर तुम्ही बघू शकता हे असणार आहे तुमचं वॉशरूम. अजून फिटिंगचं काम बाकी आहे मित्रांनो, एक फायनल टचअप बाकी आहे. अक्षय तृतीयाला हे पोझिशन भेटणार आहे तुम्हाला. आणि हे आहे तुमचं बेडरूम. मित्रांनो, अतिशय स्पेशियसचं बेडरूम आहे आणि इथून तुम्ही बाहेरचा व्ह्यूसुद्धा बघू शकता. तर मित्रांनो, हा फ्लॅट तुम्हाला नक्की आवडला असेल आणि आवडला असल्यास माझ्या दिलेल्या नंबरवरती कॉल करा, कॉन्टॅक्ट करा. मित्रांनो, कमेंट करा, शेअर करा. माझ्या यूट्यूब चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब नसेल केलं, सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो, बाय बाय.